राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला उभं राहून हे व्यायाम जर केले ना तर तुमचं वाढत असलेलं वजन कमी होणार आहे, तुमचं वाढत असलेलं पोट ते पण कमी होणार आहे आणि तुमचं साईडला निघालेलं कंबर ते सुद्धा पूर्णपणे कमी होणार आहे. असे व्यायाम आहेत जे तुम्हाला उभे न केल्यानं 100% रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला करायचं काय, फक्त सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करायचे, डाएटवरती लक्ष द्यायचे. सकाळी उठल्यानंतर खाली पोट असेल तेव्हा लिंबू, अजवाईन, जिरं जे बी तुमच्या घरात असेल त्याला उकळून घ्यायचे पाण्यामध्ये आणि एक ग्लासचा कप झालेला असेल तर तो एक कप करून तुम्हाला हे पाणी घ्यायचं आहे, त्यात लिंबू पिळायचं आहे आणि सकाळी सकाळी हे जे व्यायाम देऊ राहिले व्हिडिओमध्ये आजच्या, ते व्यायाम तुम्हाला सकाळी उठून करायचे. जास्त नाही, फक्त 5 मिनिट, 5 मिनिट हे व्यायाम तुम्हाला 10-10, 20-20च्या रेपिटेशननं करायचे आणि वाढलेलं पोट कमी करायचे, वाढत असलेलं वजन ते सुद्धा कमी करायचे. व्यायाम इतके सोपे आहे की तुम्हाला पहिल्या दिवशीच त्याचा रिझल्टसुद्धा दिसायला सुरुवात होणार आहे. परिणाम पहिल्याच दिवशी तुम्हाला तुमच्या पोटावरती आणि तुमच्या वजनावरती तुम्हाला दिसायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, ऑइली असेल ते बंद करा, फॅटी असेल ते बंद करा. दिवाळी संपली आहे, फराळ संपलं आहे, आता डाएटवरती लक्ष द्या मित्रांनो. त्याने हे व्यायाम केल्यानं तुमचा रिझल्ट पण नक्की भेटणार आहे. आता काय करायचं आहे, पहिल्या व्यायामामध्ये ना या पद्धतीनं उभे राहून तुम्हाला दोन्ही हातांना समोर जोडायचं आहे आणि जोडून काय करायचं आहे हे बघा, फक्त पाय डाव्या साईडला आणि उजव्या साईडला तुम्हाला काढायचं आहे. इथल्या भागावरती ताण येणार आहे, मांडींमध्ये जो फॅट जमा आहे तो कमी होणार आहे आणि त्याचबरोबर लोअर बॉडी म्हणजे तुमच्या बेंबीपासली खाली बॉडी आहे ना तिला एक टोन भेटणार आहे आणि तिचा फॅट पण कमी होणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 30 वेळा, 15-15चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10-10चे रेपिटेशन घ्या, 20-20चे रेपिटेशन घ्या, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तसं वाढत वाढत जा, म्हणजे तुमचा रिझल्ट पण तितक्याच लवकरात लवकर भेटेल. हे बघा या पद्धतीनं 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जितके सोपे जितके तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. हातांना खांद्यापासून मोकळं ठेवा आणि उजवा पाय डाव्या हातापर्यंत आणायचा आहे तुम्हाला या पद्धतीनं. हे बघा, आता उभा आहात ना, आणि डावा पाय तुम्हाला उजव्या हातापर्यंत आणायचा आहे. जास्त नाही, जो तुमचा साईडला निघालेला आहे ना, जो तुमचा हिप्स फॅट, थाय फॅट जो साईडला निघाला आहे ना, त्याला टोन भेटणार आहे, त्याचा फॅट कमी होणार आहे. त्याचबरोबर इकडे सुद्धा कमरेला सुद्धा वरती तुमच्या मोठ्यात मोठा ताण येणार आहे. हा व्यायाम पण करायचा तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा. हे बघा, ह्या पद्धतीने उभे आहात ना, हे बघा, पहिल्या दिवशी नाही लागणार पाय, दुसऱ्या दिवशी तुम्ही इतकं तर उचलायचंय पहिल्या दिवशी. हे बघा, नंतर ह्या पद्धतीनं तुम्हाला या पद्धतीनं करता येईल आणि त्याचा रिझल्ट पण तुम्हाला पहिल्या दिवशीच दिसायला सुरुवात होणार आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता डावा पाय उजवा हात, सेम व्यायाम सेम टाइम. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मोठ्या प्रमाणात तुमचा लोअर बॉडीचा वर्कआउट होणार आहे, त्याचबरोबर चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर परिणामसुद्धा दिसून येणार आहे. इतके सोपे व्यायाम आहेत मित्रांनो, नक्की करून बघायचे. आता काय करायचं आहे, जास्तीत जास्त गॅप घ्यायचा पायांमध्ये आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, फक्त उजवी बाजू आणि डावी बाजू, डावी बाजू आणि उजवी बाजू. हे बघा, या पद्धतीनं दोन्ही साईडला ट्विस्ट करायचं आहे, टर्न करायचं आहे. त्यानं कमरेवरती ताण येणार आहे, पोटावरती ताण येणार आहे, हिप्स फॅट असो थाय फॅट असो कमी व्हायला मदत होणार आहे. हा व्यायाम पण करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पूर्णपणे तुम्हाला या व्यायामांचा रिझल्ट हा भेटणार आहे. कंबर असो, निघालेलं पोट असो आणि पूर्ण शरीराचं वाढलेलं वजन असो, व्यायाम इतके सोपे आहेत तर तुम्हाला सकाळी सकाळी जर केले तर रिझल्ट पण त्याच पद्धतीनं भेटणार आहे. डाएटवरती लक्ष जरूर द्या मित्रांनो. स्ट्रिक्टली तुम्हाला ऑइली, फॅटी हे बंद करावं लागेल. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही सॅलेड आणि ज्या कडधान्यांतून प्रोटीन्स भेटतात ते जास्तीत जास्त तुम्ही घ्या, म्हणजे तुम्हाला रिझल्ट पण नक्कीच यांचा भेटेल. सोपे व्यायाम आहेत, अवघड अजिबात नाही आहे. ज्याने पोट असो, कंबर असो, लोअर बॉडीचा फुल वर्कआउट मिळणार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, तुमचं मत नक्की मांडा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.